आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी T V seven news channel subscribe करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
बंगालच्या कीर्तीप्रसन्न भूमीत सांगोला तालुक्यातील गलाई बांधवांनी नावलौकिक केलंय. आमदार शहाजीबापू पाटील. पाच वर्षापूर्वी मी बंगालच्या भूमीमध्ये आलो होतो. त्यावेळी मी आमदार व्हावे यासाठी सांगोला तालुक्यातील गलाई बांधवांनी कालिका मातेस नवस केलं होतं. तुम्हा गलाई बांधवाची इच्छा पूर्ण झाली व मी तालुक्याचा आमदार झालो. माझ्या आमदारकीसाठी तुम्ही केलेले नवस उद्याच्या निवडणुकीपूर्वी फेडावे, त्यामुळे पुन्हा आपणास कालिका मातेचे आशीर्वाद मिळणार आहेत. आपले कुटुंब घरदार सोडून सांगोला तालुक्यातील गलाई बांधवांनी व्यवसायानिमित्त कलकत्ता, बंगाल येथे आलेत. ते आता मॉडर्न झाले असून सोने चांदीच्या व्यवसायात आधुनिकता आणली आहे. तालुक्यातील गलाई बांधवांनी बंगालमध्ये आपले अस्तित्व सिद्ध करीत सांगोला तालुक्याचा नावलौकिक केला आहे. आमदार शहाजीबापू पाटील यांनी गलाई बांधवांना मार्गदर्शन करीत त्यांच्या अडीअडचणी समजून घेतल्या. सांगोला तालुक्याचे लोकप्रिय आमदार शहाजीबापू पाटील यांनी अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी कलकत्ता, बंगाल येथे गलाई बांधवाची भेट घेतली व त्यांना मार्गदर्शन करीत हितगुज साधले. यावेळी आमदार शहाजीबापू पाटील यांनी गलाई बांधवाचे विशेष कौतुक केलं आहे. वैचारिक क्रांतिकारकांनी बंगालची भूमी पवित्र केली. बंगालच्या भूमीत एक वैचारिक वारसा आहे. तालुक्यातील बांधवांचे भाग्य आहे या भूमीमध्ये आपण व्यवसायानिमित्त आलात. हा व्यवसाय सध्या दिमाखदार झाला आहे. या व्यवसायात मोठा धोका पत्करूनही या व्यवसायामध्ये आपण धनलक्ष्मी व वैभव प्राप्त केले आहे. तुम्ही या पैशातून सांगोला तालुक्याला समृद्ध बनवले. या ठिकाणी तुम्ही तुमचे कौशल्य प्रामाणिकपणे सिद्ध करून आपले व सांगोला तालुक्याचे नाव उज्ज्वल केलं आहे. यावेळी गलाई बांधवांनी आमदार शहाजी पाटील यांचे भव्य स्वागत व सत्कार करून आगामी राजकीय वाटचालीस शुभेच्छा देत पुन्हा एकदा आमदार व्हावे यासाठी सदैव आपल्या पाठीशी राहू असे आश्वासनही दिलं. यावेळी पश्चिम बंगालमध्ये व्यवसायानिमित्त आलेले बांधव शहाजी जाधव, शंकर सेठ, अजित भैया, उमेश भैया, उत्तम जरे, सूरज बिरजे, महादेव जरे, राम चव्हाण, संजय दिघे, दत्ता बुलबुले यांच्यासह आमदार शहाजीबापू पाटील यांच्यासमवेत शिवसेनेचे पदाधिकारी व मान्यवर, माजी नगरसेवक प्राध्यापक संजय देशमुख, दादासाहेब लवटे, धनंजय काळे, सागरभैया पाटील, शहाजी दिघे यांच्यासह गलाई बांधव व मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. Shubham Aivale, T V seven news, Sangola.